नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स Maharashtra वर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वादग्रस्त pooja khedkar यांना ताबडतोब मसूरीच्या प्रशिक्षण केंद्रामध्ये सादर होण्याचे आदेश दिले गेलेले आहेत. या संस्थेच्या डेप्युटी डायरेक्टरनं राज्य सरकारला सूचना केली आणि त्या बरहुकूम Maharashtra चे अतिरिक्त मुख्य सचिव नितीन गद्रे यांनी pooja khedkar यांना पत्र लिहिलं वाशिमच्या पत्त्यावर, जिथे त्यांची सेवा आता सुरू आहे किंवा तिथे प्रशिक्षण सुरू आहे. आणि या पत्रात नमूद करण्यात आलं आहे की तुमची इथली Maharashtra तली सेवा म्हणजेच तुमचं प्रशिक्षण हे तात्काळ केंद्राच्या आदेशानुसार थांबवण्यात येत आहे आणि तुम्हाला मसूरीच्या Lal Bahadur Shastri National Academy of Administration या मूळ संस्थेमध्ये तुम्हाला तिथे पाठवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. आणि त्याप्रमाणे 23 जुलैच्या आतमध्ये pooja khedkar यांना या संस्थेमध्ये रुजू व्हायचं आहे. हा pooja khedkar यांच्यासाठी मोठा झटका आहेच आणि मोठा धक्का आहे आणि तो त्यांना मिळण्याची गरज होतीच. पण pooja khedkar यांच्यावर ही कारवाई करण्यासाठी मात्र कार्मिक विभागानं आणि कार्मिक विभागाच्या आदेशानुसार चालणाऱ्या मसुरीतल्या लालबहादूर शास्त्री या संस्थेनं सुद्धा खूप उशीर लावलेला आहे. आणि म्हणून ज्येष्ठ सनदी अधिकाऱ्यांच्या वर्तुळामध्ये, IAS अधिकाऱ्यांच्या वर्तुळामध्ये असं म्हटलं जातं की अत्यंत दुर्मिळाती दुर्मिळ हे सगळं प्रकरण आहे, रेअरेस्ट ऑफ रेअर केस आहे आणि ही खूप जास्त मॅनेजेबल झालेलं हे प्रकरण वाटतं. हे IAS अधिकाऱ्यांच्या वर्तुळामध्ये काही अधिकाऱ्यांनी बोलून दाखवलेलं हे वक्तव्य आहे म्हणा किंवा अशा प्रकारच्या त्यांच्या चर्चेतला हा सूर आहे. आणि IAS अधिकाऱ्यांच्या क्रेडिबिलिटीवरती, त्यांच्या विश्वासार्हतेवरती प्रश्नचिन्ह लावणारे हे एकूणच pooja khedkar यांचं प्रकरण आहे. बरं, pooja khedkar या 2023च्या IAS बॅचच्या अधिकारी आहेत आणि त्यांचा प्रशिक्षणाचा कालावधी सुद्धा पूर्ण झालेला नव्हता. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये प्रशिक्षण घेत असतानाच त्यांना कारवाई म्हणून त्यांची बदली केली गेली नाही, तर त्यांना तिथे वाशिममध्ये पाठवलं, कारण त्यांचं प्रकरण हे दिवसेंदिवस माध्यमांमध्ये, अधिकाऱ्यांमध्ये, प्रशासनामध्ये त्यावर चर्चा होत होती आणि pooja khedkar संपूर्ण प्रकरण हे वादग्रस्त होत चाललं होतं. पण आता असं म्हटलं जातं की pooja khedkar यांच्या पाठीशी कार्मिक मंत्रालयातलं कुणीतरी मोठा अधिकारी असल्याशिवाय pooja khedkar या हिंमत करणार नाही. pooja khedkar यांच्या संदर्भात सर्वात पहिला जो रिपोर्ट होता तो पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी राज्य सरकारला सादरही केला होता आणि तो सादर केल्यानंतर त्यांना वाशिम इथे उर्वरित प्रशिक्षणासाठी धाडण्यात आलं, पाठवण्यात आलं होतं. पण तोपर्यंत मात्र त्यांच्या संदर्भात निर्णय घेण्यासाठी राज्य सरकारनं सुद्धा चालढकल केली असं आपल्याला म्हणता येईल. साधारणतः हे संपूर्ण प्रकरण जर आपल्याला पाहायला असेल तर आपण आधी पडद्यावरती pooja khedkar यांचे वेगवेगळे फोटो पाहूयात. एका कार सोबत त्यांच्या कारचा जो फोटो होता की खाजगी वाहनावरती, म्हणजे दोन महत्वाचे पुण्यातले आरोप होते. एक तर खाजगी वाहनावर त्यांनी अंबर दिवा लावला जो सनदी अधिकाऱ्यांसाठी आणि मोठ्या अधिकाऱ्यांसाठी वापरण्यात येतो आणि अलीकडच्या काळामध्ये मोदी सरकार अस्तित्वात आल्यानंतर त्यांनी फरमानही काढलं होतं की अशा प्रकारच्या अंबर दिव्यांचा वापर हा होऊ नये मंत्र्यांसाठी सुद्धा. तर खाजगी वाहनावर हा अंबर दिवा लावण्यात आला होता, अशा प्रकारची कुठलीही तरतूद त्यांच्यासाठी नव्हती. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी जबरदस्तीनं एक केबिन बळकावलं होतं, त्यांना ते केबिन अजिबात दिलं गेलं नव्हतं. आता मुद्दा असा आहे की अशा प्रकारची त्यांची वर्तणूक आणि त्याची चौकशी ही होणारच आहे, पण मुळात ओबीसी प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आपण ज्याला म्हणतो ते आणि दिव्यांग प्रमाणपत्र, दिव्यांग असल्याचं दाखवण्यासाठी पुरावा म्हणून जे काही प्रमाणपत्र दिलं ते आता वादाच्या भोवऱ्यात सापडलेलं आहे. आता या दोन प्रमाणपत्रांचा गैरवापर करत त्या सेवेत रुजू झाल्या आणि त्यांच्यावर हे पद मिळवल्याचा आरोप होतोय, त्याची चौकशी होते. पण या सगळ्याच गोष्टींची चौकशी सुद्धा अत्यंत धीम्या गतीनं झाली. आता कुठे त्यांना मसुरीच्या मूळ प्रशिक्षण संस्थेत परत बोलावलं गेलं, पण मुळात त्यांच्या संदर्भातले जे काही आरोप आहे त्याची चौकशी ही कशी होईल? pooja khedkar वरिष्ठांशी गैरवर्तन करतायत अशा प्रकारचा त्यांच्यावर आरोप आहे. केबिन परवानगीशिवाय ताब्यात घेतली, खाजगी वाहनावर अंबर दिवा लावला. पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी सचिवालयाला या संदर्भातला अहवाल सादर केल्यानंतर त्यांना वाशिम येथे धाडण्यात आलं. आता pooja khedkar प्रकरण चर्चेत झालं, सेवेत रुजू होताना कागदपत्रांबाबत शंका निर्माण झाली, संशय निर्माण झाला, त्याची चौकशी होत आहे. राज्य सरकारकडून 11 जुलै 2024 रोजी खेडकर यांच्या वर्तनाबाबत प्राप्त झालेल्या पत्रानुसार एक आदेश जो केंद्रानं पारित केलेला आहे. मुळात राज्य सरकारनं आधी संपूर्ण जी काही चौकशी केली, प्राथमिक चौकशी केली, त्या चौकशीवरही प्रश्नचिन्ह आहेतच खरं तर, कारण ही चौकशी खूप धीम्या गतीनं झाली असं म्हटलं जातं. पण राज्य सरकारनं 11 जुलै 2024 रोजी केंद्राला म्हणजे कार्मिक मंत्रालयाला एक त्यांच्या गैरवर्तनाबाबत एक अहवाल सादर केला, एक पत्र पाठवलं आणि त्या पत्राच्या अनुषंगानं कार्मिक मंत्रालय टू लालबहादूर शास्त्री प्रशिक्षण संस्था मसुरी यांनी हा आदेश Maharashtra सरकारनं पुन्हा पाठवला की त्यांना मूळ प्रशिक्षण संस्थेमध्ये पाठवावं आणि हेही सांगितलं की Maharashtra सरकारनं सेवेतून त्यांना ताबडतोब मुक्त करावं 23 जुलै 2024च्या आतमध्ये. आता राज्य सरकारनं त्याप्रमाणे मुक्त केलं. अतिरिक्त मुख्य सचिव नितीन गद्रे यांनी त्यांना पत्रही पाठवलं. पण आता मुद्दा असा आहे की दिव्यांग सर्टिफिकेट त्यांना मिळालं याची चौकशी एम्सनं वैद्यकीय चाचणी का केली नाही? कारण 6 वेळा pooja khedkar यांनी नकार दिला होता एम्समध्ये वैद्यकीय चाचणी करण्यासाठी, पण तरी सुद्धा सरकार कायद्यानुसार त्यांच्या नियमानुसार एम्समध्ये त्यांची चाचणी ही त्यांनी करून घेणं हे बंधनकारक होतं. पण आता सुद्धा मसुरीला जाण्याच्या अगोदर किंवा मसुरी मधल्या संस्थेमध्ये त्या तिथे सेवेत रुजू झाल्यानंतर सुद्धा एम्स या अत्यंत प्रतिष्ठित सरकारी रुग्णालयातनं pooja khedkar यांची वैद्यकीय चाचणी होईल का आणि त्यात कदाचित कळू शकेल की हे दिव्यांग सर्टिफिकेट खरं आहे की खोटं आहे, कारण त्याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाला. खाजगी डॉक्टरकडून त्यांनी एम्स मधनं 6 वेळा नकार दिला, म्हणजे एम्सला 6 वेळा बोलून सुद्धा त्यांनी नकार दिला आणि त्यांनी खाजगी डॉक्टरांकडून हे सर्टिफिकेट मिळवलं वैद्यकीय आणि MRI सुद्धा करून घेतला. आता प्रश्न असा होतो की खेडकरला कार्मिक मंत्रालयाकडून पाठीशी घातलं जातं का? मी आधीच म्हणालो की एक बडा अधिकारी तिच्या पाठीशी, त्यांच्या पाठीशी असल्याचा आरोपही होतो. UPSC देशातील अत्यंत अवघड आणि पारदर्शक पद्धतीनं ही UPSC ची परीक्षा होत असते, पण आता मात्र टराटरा बुरखा फाटलाय. अनेक गोष्टी UPSCच्या पातळीवर, स्तरावर मॅनेज होत आहेत अशा प्रकारचा आरोप होत आहे आणि त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी होणं तितकंच आवश्यक आहे. आता केंद्रीय कार्मिक मंत्रालयानं एक समिती नेमली आणि 2 आठवड्यामध्ये Maharashtra सरकारकडनं हे संपूर्ण प्रकरणाची माहिती ते मागवत आहेत. आता मुळात मुद्दा असा आहे की ज्या गोष्टींची चौकशी होईल ती किती पारदर्शक पद्धतीने होईल हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे. कारण pooja khedkar नियुक्तीला UPSC आणि कॅटनं सुद्धा विरोध केला होता. UPSC आणि कार्मिक मंत्रालयानं pooja khedkar यांना थेट एम्स मध्ये पुन्हा वैद्यकीय चाचणीला का बोलावलं नाही, भले तिने नकार दिला, हा सर्वच महत्वाचा मुद्दा आहे. एकीकडे कार्मिक मंत्रालय त्यांच्यावरती कारवाई करत आहे असा भास निर्माण करते आणि दुसरीकडे एम्स मध्ये मात्र वैद्यकीय चाचणी अद्याप झालेली नाही, जी केंद्र सरकार करून घेऊ शकते आपल्या अधिकारामध्ये.
आता मुळात मुद्दा असा आहे की UPSC कडे आणि कार्मिक मंत्रालयाकडे pooja khedkar यांच्या संदर्भातले जे दोन महत्वाचे सर्टिफिकेट आहे, एक तर OBC non criminal certificate आणि दुसरं म्हणजे दिव्यांग प्रमाणपत्र, हे दोन्ही प्रमाणपत्र कार्मिक मंत्रालय आणि UPSC यांच्याकडे उपलब्ध असताना त्यांनी त्यांची छाननी का केली नाही हा सर्वात मोठा प्रश्न या निमित्तानं उभा राहतोय. त्याचं उत्तर मात्र आपल्याला कुठेही मिळत नाही. केंद्राच्या समितीनं राज्य सरकारच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आता कागदपत्रांची तपासणी करण्याचे निर्देश दिले अशी सूत्रांची माहिती आहे. OBC दिव्यांग प्रमाणपत्र वैध संस्थेतून काढले का याची चौकशी करायची आहे. आता pooja khedkarांच्या कागदपत्र जर खोट्या माहितीच्या आधारे मिळवली का याची चौकशी होण्याची शक्यता नाही. इथे एक महत्वाची बाब तुम्हाला मी समजावून सांगतो की OBC आणि दिव्यांग प्रमाणपत्र वैध संस्थेतून काढले का याची चौकशी करा असं केंद्रानं राज्य सरकारच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना चौकशी करताना सूचना केली आहे. पण pooja khedkarांची कागदपत्र त्यांनी खोट्या माहितीच्या आधारे आपली प्रमाणपत्र तयार केली आहेत का, राज्य सरकारच्या संस्थांना ही प्रमाणपत्र तयार करताना खोटी माहिती पुरवली आहे का याची चौकशी होण्याची शक्यता फारच कमी आहे. वैध संस्थेतून समजा ही कागदपत्र मिळवली नसेल याची चौकशी जर केली तर त्या अलगद या संपूर्ण प्रकरणातून सुटू शकतात, कारण केंद्र सरकारनं असं म्हटलंय की वैध संस्थेतून OBC आणि दिव्यांग प्रमाणपत्र काढलीत का, समजा ती काढली नसली तर त्या अलगद या प्रकरणातून सुटून जाईल. पण तुम्हाला माहिती आहे की कोणतंही प्रमाणपत्र राज्य सरकारच्या सेवेसाठी, केंद्राच्या सेवेसाठी जेव्हा आपण तयार करतो, आपली जबाबदारी असते कॅन्डिडेट म्हणून, उमेदवार म्हणून, तेव्हा आपण शपथेवर लिहून देतो की ही सगळी पुरवलेली माहिती, कुठेही आपण ही पद्धत वापरतो की आपण शपथेवर हे लिहून देतो, ॲफिडेव्हिट करतो की मी पुरवलेली संपूर्ण माहिती ही बरोबर आहे, योग्य आहे आणि जर का ती चुकीची निघाली तर त्यासाठी कायद्यानुसार मी जबाबदार असेल असं आपण प्रत्येक ठिकाणी सहीनिशी लिहून देतो. हे राज्य सरकारला शोधावं लागणार आहे. हे शोधणार आहे का राज्य सरकार की जी माहिती पुरवली गेली ती किती खोटी आहे किंवा खरी आहे? आता जे काही फॅक्ट्स आपल्याला जे काही उपलब्ध आहेत किंवा जे आपण मांडतो आहे यानुसार मात्र एक गोष्ट वारंवार नमूद होते किंवा ती स्पष्टपणे सांगायला पाहिजे की IAS अधिकाऱ्यांच्या वर्तुळात सुद्धा ही गोष्ट चर्चेली जाते आणि त्यांचं म्हणणं असं आहे की हे रेअरेस्ट ऑफ रेअर केस आहे pooja khedkar यांचं आणि खूप गोष्टी या मॅनेजेबल झालेल्या आहेत. कारवाई करण्यासाठी आधीच खूप उशीर झाला हे स्पष्टपणे दिसतंय. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी आधीच आणि अत्यंत निष्पक्षपणे, कठोरपणे होण्याची गरज होती आणि ते अपेक्षित होतं. आणि ते न झाल्यामुळे Maharashtra मध्ये pooja khedkar प्रकरण हे चांगलंच वादग्रस्त झालं. त्यावर रोज माध्यमांमध्ये बातम्या येऊ लागल्या आणि त्यातल्या अनेक गोष्टी या शंकास्पद असल्याचं सकृत दर्शनी आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. पण याची केंद्राच्या कमिटीनं राज्य सरकारला सांगावं चौकशी करण्यासाठी, यापेक्षा राज्य सरकारनं स्वतःहून त्या सगळ्या कागदपत्रांची, प्रमाणपत्रांची अत्यंत सखोल चौकशी करून केंद्राला त्याचा रिपोर्ट पाठवणं हे आवश्यक होतं, पण तसं झालेलं दिसत नाही. आणि म्हणून हे संपूर्ण प्रकरण खूप चर्चेत राहिलं, वादग्रस्त ठरलं. त्या जेव्हा मसुरीला प्रशिक्षण संस्थेत पुन्हा परत जातील त्यावेळा कदाचित ही चर्चा थांबेल असं वाटतंय. हे झालंच आणि मधल्या काळामध्ये त्यांच्या pooja khedkar यांच्या मातोश्रीचा सुद्धा एक प्रताप पुढे आला. त्या आपल्या त्या जमीन बळकावत असल्याचा, आपल्या शेजारील शेत जमिनीवर अतिक्रमण करत असल्याचा आणि धमकावत असल्याचा एक व्हिडिओ सुद्धा खूप व्हायरल झाला आणि त्यानंतर एक वेगळं रूप त्यांचं पाहायला मिळालं. याशिवाय या कुटुंबाकडे प्रचंड मोठ्या प्रमाणात संपत्ती आहे याचीही चर्चा झाली. त्यांचे वडील हे वंचित बहुजन आघाडीकडनं लोकसभा निवडणूक लढले, त्यावेळेला त्यांनी 40 कोटीची संपत्ती आपल्या ॲफिडेव्हिटमध्ये दाखवली आणि प्रत्यक्षात ती संपत्ती कमी असल्याचं नंतर पुन्हा एकदा सांगण्यात आलं. pooja khedkar या प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी जरी असल्या तरी त्यांच्याकडे सुद्धा संपत्ती ही खूप मोठी आणि आलिशान गाड्या असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं किंवा त्याची चर्चा झाली, त्याचे फोटोही व्हायरल झाले आणि याशिवाय त्यांच्या मातोश्रीचं ते धमकावण्याचं प्रकरण सुद्धा वादाच्या भोवऱ्यात सापडलं. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर MaxMaharashtra digital हे आमचं डिजिटल चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. खूप धन्यवाद.